Anjangaon नगर परिषदेसाठी येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसाठी उपमुख्यमंत्री eknath Shinde यांची जाहीर सभा अंजनगाव सुर्जीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. काही वेळातच रोड शो होणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येला स्वागतासाठी लावलेले बॅनर जे आहेत ते या ठिकाणी हटवले जात आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, eknath Shinde यांचे शहरभर लागलेले बॅनर आता या ठिकाणी काढले जात आहेत. पोलीस आहेत, निवडणूक आयोगाचे कर्मचारी देखील या ठिकाणी आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. अशा पद्धतीनं eknath Shinde उपमुख्यमंत्री यांचे असलेले बॅनर या ठिकाणी काढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमकं काय कारण आहे बॅनर काढण्याचं हे अजून स्पष्ट झाले नाही. मात्र दुसरीकडे या ठिकाणी भाजप असेल, ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेच्या उमेदवारांमध्ये तिहेरी लढत आहे. दुसरीकडे अशा पद्धतीनं होर्डिंग्स काढले जात आहे. निवडणूक आयोगाचे काही अधिकारी आपल्यासोबत आहे. सर, या ठिकाणचे होर्डिंग्स काढले जात आहेत, कोणामार्फत ही कारवाई केली जात आहे, काय सांगणार? होर्डिंग्स काढले जात आहे एकनाथ शिंदेचे, कोण्या विभागाकडनं ही कारवाई केली जात
आचारसंहिता कक्ष.
आहे? तक्रारी काही आलेल्या होतात का, काय सांगणार त्या संदर्भात?
सरकारी जागेवर पोस्टर, बॅनर, झेंडे लावण्यास मनाई आहे. त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहे.
विना परवानगी सर्व बॅनर्स एकनाथ शिंदेचे लागलेले होते का?
हे दिसत आहे, आम्ही हे काढत आहे.
नाही, विना परवानगी लागलेले होते काही बॅनर?
सरकारी जागेवर परवानगी नसते लावायची.
सरकारी जागेमध्ये जे आहे ते परवानगी बॅनर्स लावण्याची नसते असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जे आहे ते बॅनर या ठिकाणी हटवण्यात आलेले आहेत. एकीकडे काही वेळामध्ये उपमुख्यमंत्री eknath Shinde यांचं अंजनगाव सुर्जी गावामध्ये आगमन होणार आहे. दुसरीकडे अशा पद्धतीनं जे आहे ते होर्डिंग्स काढले जात आहे. सरकारी जागेवर होर्डिंग लावलं असल्याचं जे आहे ते अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जे आहे ते पोलीस बंदोबस्तामध्ये जे आहे ते होर्डिंग्स काढले जात आहेत. अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून राज्यामध्ये गाजतोय, त्याच पार्श्वभूमीवर ही कारवाई केली जात असल्याचं जे आहे ते अधिकाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. परंतु एकनाथ शिंदेच्या दौऱ्याच्या काही वेळापूर्वीच अशा पद्धतीनं होर्डिंग्स काढले जात असल्याने संपूर्ण हा वाद जो आहे तो पेटण्याची शक्यता आपण बघू शकतो. पोलीस बंदोबस्तामध्ये जे आहे ते अंजनगाव सुर्जी शहरात लावण्यात आलेले संपूर्ण होर्डिंग जे आहे ते सध्या काढले जात असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Anjangaon Surji, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.